निवडणुका तोंडावर असताना एखादी भेट घडते आणि राजकारणाचा पारा चढतो. काँग्रेसचे पश्चिम नागपूरचे आमदार आणि नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष विकास ठाकरे हे शनिवारी थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नागपुरातील निवासस्थानी गेले आणि त्यांची भेट घेतली. याच क्षणापासून नागपूरच्या राजकारणात चर्चांना आणि चर्चेआडच्या चर्चांना वेग आलाय. ही भेट नेमकी कशासाठी होती, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. ही भेट केवळ उत्तराखंडमधील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत होती असं सांगितलं गेलं. काँग्रेसच्या संघटन सृजन अभियानाअंतर्गत अखिल भारतीय काँग्रेस समितीने विकास ठाकरे यांची उत्तराखंडसाठी निरीक्षक म्हणून नियुक्ती केली होती. त्या दौऱ्यात त्यांनी कोटद्वार, लेन्सडाऊन आणि यमकेश्वर मतदारसंघात नागरिक संवाद साधला आणि स्थानिकांनी राष्ट्रीय महामार्गांबाबत तक्रारी मांडल्या. लालढांग चिल्लरखाल मार्ग आणि रामनगर कांडी मार्ग यासारख्या रखडलेल्या रस्त्यांच्या कामांमुळे होणाऱ्या त्रासाची माहिती त्यांनी नितीन गडकरी यांना दिली आणि म्हणून ही भेट झाली. पण ही भेट इतकी साधी आणि सरळ होती का? विकास ठाकरे हे काँग्रेसचे निष्ठावान आणि आक्रमक नेते आहेत. नागपूरच्या राजकारणात भाजपच्या वर्चस्वाच्या विरोधात उभं राहून काँग्रेसला त्यांनी पुन्हा एकदा सजग आणि सक्रिय केलं. दुसरीकडे नितीन गडकरी भाजपचे वरिष्ठ नेते, केंद्रातले प्रभावी मंत्री आणि नागपूरचेच लोकप्रतिनिधी, दोघेही आपल्या आपल्या पक्षाचे खंदे नेतृत्व. पण त्यांचं नातं मात्र गुंतागुंतीचं, राजकीय संघर्षाचं आणि व्यक्तिगत सीमारेषांचं. दोन हजार चौदा मध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघात गडकरी मैदानात उतरले आणि काँग्रेसकडून विकास ठाकरे यांचे राजकीय गुरु विलास मुत्तेमवार उमेदवार होते. त्या लढतीने ठाकरे आणि गडकरी यांच्यातील राजकीय अंतर अधोरेखित केलं. ठाकरे यांनी मुत्तेमवार यांच्यासाठी जोरदार प्रचार केला. गडकरींनी पहिलीच लोकसभा लढत जिंकून दिल्ली गाठली. या निवडणुकीने दोघांचं समीकरण वेगळंच केलं. त्यानंतर नागपूर शहरातील कोणताही मोठा प्रकल्प असो, मेट्रो, उड्डाणपूल, सिमेंट रस्ते, विकास ठाकरे यांनी यामध्ये गडकरी यांच्यावर वारंवार गंभीर आरोप केले. भ्रष्टाचाराचे मुद्दे विधिमंडळात उचलले, एन I टीच्या जमिनीबाबत प्रश्न उपस्थित केले. गडकरी यांचा दावा असलेली एक लाख कोटींची विकास कामं ही निव्वळ हवा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तर त्यांनी थेट गडकरींना शहराचा सत्यानाश करणारे नेते म्हणून टीका केली. मग एवढा संघर्ष गाठलेल्या ठाकरे यांनी एकाएकी गडकरींच्या घरी जाऊन भेट घेतली ते कशासाठी? उत्तराखंडच्या रस्त्यांसाठी केंद्र सरकारकडे साकडं घालणं गरजेचं आहेच, पण ज्या नेत्याला नागपुरात तुम्ही सातत्याने विरोध करत आलात त्याच्याच घरी जाऊन त्याच्यासोबत गप्पा, निवेदन सादर करणं यामागे फक्त विकास कामं आहेत की आणखी काही?
महत्त्वाचं म्हणजे या भेटीचं छायाचित्र प्रसार माध्यमांना पाठवलं गेलं vikas thakre यांच्याकडूनच. गडकरींच्या चेहऱ्यावरचा अवघडलेला भाव लपला नाही, तर ठाकरे दिसत होते निवांत, प्रसन्न. हा फोटोच अनेक प्रश्नांची सुरुवात ठरतो, कारण हे फक्त उत्तराखंडच्या रस्त्यांसाठी गडकरींना दिलेलं निवेदन नसावं. यामागे असू शकते नवी राजकीय समजूत, एक नवा डाव, एक नवा राजकीय कनेक्शन. नागपूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस विरुद्ध भाजप ही लढत अटळ आहे. काँग्रेसकडून vikas thakre हेच रणनीती ठरवतील, तर भाजपकडून सूत्र गडकरींच्या हाती असतील. गेल्या पंधरा वर्षांपासून नागपूर महापालिकेत भाजप सत्तेत आहे. आता काँग्रेस ती सत्ता खेचून आणण्याच्या तयारीत आहे. तसंच पुढच्या वर्षी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक, त्या लढतीसाठीही राजकीय जमिनीवर हालचाली सुरू झाल्यात. या सगळ्या पार्श्वभूमीवर ठाकरे गडकरी भेट ही केवळ एका प्रकल्पासाठीची विनंती मानायची की राजकारणातील नव्या समीकरणाची नांदी? दोघांच्याही पक्षांतर्गत विरोधक अधिक, पण इतर पक्षांतील मैत्रीचे धागेही मजबूत आहेत. दोघेही वेगवेगळ्या पट्ट्यांतील खेळाडू आहेत. गडकरी राष्ट्रीय पातळीवर, ठाकरे शहरातले प्रभावशाली नेता. एकमेकांना आव्हान देणारे, पण संवादाचं दार कधीही बंद न करणारे. या भेटीमागे राजकीय सौदे आहेत की विकासाच्या चर्चा? संघर्ष संपला आहे की नवी स्वरूपात सुरू होतोय? ही प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळातच ठरतील. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही भेट नेमकी कशासाठी असावी? कमेंट करून तुमची मतं नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.